Hello, good morning.
Good morning.
आम्ही आज 12 जानेवारी जिजाऊ माँसाहेबांची जयंती. सगळेजणच आपापल्या कुवतीनुसार, आपापल्या पद्धतीनुसार त्यांची जयंती साजरी करतायत. आज आम्ही त्यानिमित्तानं किंवा आमच्याच कामाचा पुढचा भाग म्हणून झाडांना पाणी घालणे आणि आळी करणे ह्याच्या कामासाठी आलेलो आहे. त्यामुळे इथं उपस्थित असलेल्या किंवा उपस्थित नसणाऱ्या सगळ्या जणी जिजाऊंच्या लेकी आपापल्या कुवतीनुसार आपापल्या क्षेत्रात, घराच्या बाहेर, घरामध्ये काम करत आहेत. त्याला हे सगळेजण लोक साथीला आहेत. आणि सगळ्यात जास्त कौतुक ह्या दोन छोट्या मुलांचं, ते आज उपस्थित आहेत. चलो, या आमच्या दुसऱ्या साहेब उपस्थित झालेले आहेत.
गाडी जाते काय? बर.
मस्त. आणि एका रेषेत कसे पाय आहेत बघा त्यांचे.
नक्की.
सरळच कसं टाकत गेलेत. हा हा, बघा.
तेच की.
ठिपक्याची रांगोळी.
माणूस चाललाय ते की माणूस.
तुझं नाव काय?
आदर्श.
पूर्ण नाव सांग.
आदर्श तानाजी लटके.
या साहेबांचं हे सुपुत्र आहेत आणि कायम बऱ्याचदा ते मुलगा बरोबर असतोय, संपूर्ण कुटुंबच बरोबर असतंय त्यांचं.
संपूर्ण कुटुंब त्यांचं सांग.
वय वर्षे 12.
होय.
एवढे ग्रुप आहेत, लेडीज ग्रुप आहेत, प्रत्येक एक दोन दोन ग्रुप जरी असा आला ना तरी आरामात निम्मा भाग
हे आम्हीच की आपले हे कॉन्ट्रॅक्टर दोघे आहेत.
काम तेच ना.
ओलिताखाली पाण्यात. हा.
जून महिन्याच्या सुरुवातीला जवळपास 325 वेगवेगळ्या देशी वाणांची झाडं आम्ही लावली होती. त्या सगळ्या 6 महिने बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळं आम्हाला बरंच सहाय्य पावसामुळं, निसर्गामुळं झालं आहे. आणि आत्ता 6 महिन्यानंतर पाणी व्यवस्थापनाचं काम सुरू झालं आहे. तर त्यासाठी चांदेवाडी गावचे आमचे पाहुणेच म्हणायचे <laughs> यशवंत कासार सर यांनी पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली.
एकदम खरं.
घ्या अजून पाईप घ्या.
हे धरा, धरा, घट्ट धरा.
फक्त राऊंड घ्या मॅडम, जास्त एवढा.
दुसऱ्या ह्याला ते जोडता येईल.
त्यांना पाणी घालायला
म्हणजे
इकडनं घे, इकडनं घ्या. ती पण आहे ना पप्पा, हे बघा.
पाणी घालायला म्हणजे
बरोबर.
काही असलं तर चालतंय ना.
काय म्हणताय तुमचं?
त्यांना पालवी येणार म्हटलं.
थोड्या दिवसांनी येणार. बघूया तुमच्या अनुभवाचे बोल बघूयात आता सध्याचे.
थोडंसं पाहिजे. अंशुमन, तुझ्या पायात.
अहो मॅडम, त्याच्या निप्पल जाऊन घेऊन येतो मी.
या जाऊ.
होय ना, म्हणजे ते कायमस्वरूपी आपला सेटअप तयार झाला हो. अजून काय लागणार बघा.
याला काही गरज नाही ना हो आळ्याची, नुसतंच पाणी सोडू देत ना.
होय होय.
मला कसं आहे, खरं थोडं तोंड एवढंच आहे एवढ्या.
घातलं तर का नाही 8-10 दिवसाला घालायला पाहिजे बघ.
नाही सर, कसं असं तुम्हाला एकदा आता एवढं पाणी जर तुम्ही घातला तर ते महिनाभर काय बघायचं जरूर नाही.
हां.
आम्ही पाणी इकडे तिकडे हे करतोय की नाही, ते असेल म्हणजे महिना महिना मला
हां. ते रामतीर्थाच्या कोपऱ्यावरनं बघितले होती झाडं कमानी बांधलेली.
होय होय होय.
नाही.
नाही, पाणीच बुडले की आता. हां,
हां.
आलं बघ.
याला स्पीड नाही येणार.
आलं इथे करा. पाणी आलं इथं.
हा, तिथं जा अंशू, तिथं जा.
थांब थांब, इकडचं तुझं.
त्या साईडला.
हा, या या झाडावर घालूया.
ते त्या साईडला, त्या साईड.
हा, बघू जरा ह्या झाडाला काय नवजीवन मिळालं काय बघू.
हे झाडं झाडं हे झालं, मोडलं होतं तरी ते दुसऱ्या मुळातून आलंय.
तिकडं अजून त्याच्या पुढे आहे गोळसे मॅडम झाड.
हो, हे तिथे हे बघा समोर आहे.
हे पहिलं ना आपलं. इकडं अजून एकही नाही, हेच पहिलं झाड वडाचं.
हम्म. हम्म. इकडं घातलंय की पाणी.
ते काय दोन समोरच आहे.
हम्म.
आणि या निलगिरीमुळे म्हणावं तशी झाड त्यांची चांगली होणार नाही.
ते नव्हे, वडे पण.
मग आता सगळं एकदम हे करूया आणि परत कामाला लागूया की मग.
होय.
पाणी सोडूया तसं मग वडापाव आणले GM साहेबांनी, ते खाऊयात.
पाणी सोडलेच की.
चला, भूक लागली बाबा.
नव्हती पैसे.
<laughs>
तिथे गेल्यावर काय?
लयच लोड झाला.
म्हटलं का नाही मी तुझ्या होती माझ्यावर.
नाही, ते तिथे गेल्यानंतर लक्षात कसं नाही आहे.
मस्त आहे ना?
मग घरात गेला
मस्त, छान.
मस्त.
नाही, मग ते एकट्याला बोललो नाही.
रानात खायचा एक वेगळाच छान आनंद.
हम्म.
म्हणाला साहेब पैसे
हे बघा इथून इथं हे करू दे.
तिथं गुलाबी पण बंद करा.
केशरी बंद करा, केशरी. हे हिरव्या पाईपचा सुरू करा ना.
12 वडे आणले हो.
पण काहीतरी खायचं घेऊन
आहे ना तरी काहीतरी घेऊन ये.
आपण
आलेले आहेत.
नाही, आमचा गुळ आहे तो.
दोघे अर्धा अर्धा.
आभारी आहे. तिळगुळ. अरे वा वा वा.
14 तारखेचा आज 12ला युवा दिनला
आ आ आ आ. हम्म. बरोबर.
झाले की आता चार.
रुको जरा.
बाबा करो.
अजून एक पाईप पाहिजे.
<laughs>
तर नाही नाही, अजून एक पाईप पाहिजे.
इकडे लावलेली आहे ना. पाहिजे आहे.
हम्म.
चार करा आणलेत ना आपण.
हम्म.
ये रे.
पाच आहे ते.
पाच आहेत.
कुठं नको, कुठं नको.
हम्म.
हा.
नाही नाही मॅडम, पाईप एक लागणार आहे म्हणजे.
हा.
युवा दिन. चहा चहा.
या गणिताच्या रिटायर्ड प्रोफेसर शिरगुपे मॅडम, वयानुरूप आणि तब्येतीनुरूप त्यांना फार श्रमाची कामं जमत नसली तरी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवणे, आत्ता झाडांची मोजदाद करणे, एक कायम इमोशनल सपोर्ट आणि एक खंबीर सपोर्ट म्हणायला पाहिजे, त्याच्यासाठी उपलब्ध कायम असतात सगळ्याच सामाजिक कार्यांमध्ये.
ए पण हे कुठे कुठे काय आपापलं घेऊन या इथं.
शिरगुपे मॅडमने ढोकळा पण आणलेला आहे.
अगं बाई गो.
अगं अरे वा, जरा बघू.
वा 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 वा, मस्त मस्त.
मस्त झाला की गोड मग नंतर.
हा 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 धुया. कुठलं? होय.
पुढं पुढं. हा, घेतलंय.
रोपं लावताना सगळी सगळे घातलेलं आहे.
आज तरी नेहमी कायम उपलब्ध असणाऱ्या दोघी जणी, आणखी एक दोन मेंबर प्रकृती कारणास्तव अनुपस्थित आहेत, हळहळत आहेत बिचारे. याची पानं जळाली आहेत खरं, खोडं खालनं हिरवी आहेत. बघूयात पाणी घालून तरारतायत काय, जगतील छान असं वाटतंय.
ठीक आहे. खोरं कुणा मॅडम, तुमच्याकडे खोरं पाहिजे, पाणी घालायचं राहिलं
सेंट्रिंगसाठी भरणार आहे ट्रॉली थोडी लावून द्या की घरात गेला.
मॅडम. कुणाचं?
आत्ता तासभर मिळेल काय नेमका?
करायला
हे येऊन तासभर जरासं फक्त.
आता असणार थोडं ह्या लेवल असेल पाणी.
आता थोडं आहे काय?
थोडं आहे.
मग पुढचं घालूया मॅडम.
हा, बघूयात जगतंय का मरतंय.
चला.
प्रयोग करूयात, प्रयत्न करूयात, जगतंय का
हे पाणी कसलं आणलंय माहित नाही त्यांनी.
कसलं म्हणजे
मरतंय बघू. सकाळी साधारणपणे 8-8:30ला चालू केलं होतं, 11:30 वाजलेत. बऱ्यापैकी काम झालेलं आहे.
ये यशवंतांना मला एक
सांगू काय?
आजचा टँकर शेवटी यशवंत अण्णांनी स्पॉन्सर केलेला आहे. ते म्हटले की आमच्यापासूनच शुभारंभ राहू देत.
आम्ही पैसे देत असताना
यशवंत अण्णा, thank you एवढा वेळ दिल्याबद्दल आणि सुरुवात तुमच्यापासून
आज फार
सकाळी 8 वाजल्यापासून
केल्याबद्दल.
वेळ केला, खूप खूप धन्यवाद.
ते आमच्याबरोबर आहेत.
तुम्हाला म्हणजे तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, जन्मदिनाच्या निमित्तानं हे जे
12 वाजले.
तुम्हाला शुभेच्छा हो.
तुम्ही जे हे जे
आम्हाला सहकार्य केलं, सहकार्य केलं पाणी देऊन.
तुमचा वेळ आणि पाणी दिलात. सहकार्य.
जंगल किंवा वनस्पतींच्यावर जे प्रेम व्यक्त केलंय त्याच्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लाभू देत.
आभारी.
हो.
लागवड.